नमस्कार मित्रांनो, मी आपलाच sachin kapure आणि आज आपण जाणार आहोत त्र्यंबकेश्वर. नाशिकपासून अवघ्या 28 किलोमीटर अंतरावर त्र्यंबकेश्वर हे शहर भारत देशाच्या महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यात आहे आणि ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी वसलेले आहे. मुंबईपासून 165 किलोमीटर अंतरावर हे शहर आहे आणि कसारा घाटातून इगतपुरी मार्गे तसेच भिवंडी खोड्यापासून जाता येते. हे शहर समुद्रसपाटीपासून 3000 फूट उंचीवर आहे. याच ठिकाणी शंकराच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर या नावाने प्रसिद्ध आहे. तर चला आज संपूर्ण माहिती बघूया. रात्री उशिरा आम्ही या शहरात पोहोचलो आणि एक फेरफटका म्हणून कुशावर्त कुंड व मंदिराच्या गेटजवळ आम्ही आलो. त्यावेळेस मंदिर बंद होते. आम्ही इथेच एक हॉटेल केली व तिथे थांबलो व सकाळी लवकर मंदिरात जाण्याचा प्रयत्न करतोय. 10व्या शतकातील शिलाहार राजा झंज याने गोदावरी ते भीमा दरम्यान 12 नद्यांच्या उगमस्थळी एकूण 12 शिवालय बांधली. त्यातील एक हे शिवालय आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकताय कुशावर्त कुंड, जेथे कुंभमेळाही भरतो. 12 वर्षांनी इथे सिंहस्थ कुंभमेळा भरत असतो. सकाळी लवकर उठून आम्ही वडिलांसोबत फॅमिलीसोबत कुशावर्त कुंडावर परत आलो.
आपण कुशावर्त कुंडाजवळ आलेलो आहोत. सकाळचा टाईम आहे. सर्व भाविक भक्त इथे आंघोळीसाठी आलेले आहेत. बाजूलाच हा मोठा पर्वत दिसत आहे, ब्रह्मगिरी पर्वत बाजूला आहे आणि प्रसन्न वातावरणात आपण त्र्यंबकेश्वरला इथे पूजा करण्यासाठी आलेलो आहोत. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असं महात्म्य असलेलं ज्योतिर्लिंग आपल्या इथे आहे. नाशिकपासून अवघ्या 30 किलोमीटर अंतरावरच हे ज्योतिर्लिंग आहे.
कुशावर्त कुंड हे गोदावरी नदीचे एक पवित्र ठिकाण आहे, जेथे गौतम ऋषींनी कुशांनी बांध घालून गोदावरीला अडवले होते, म्हणून याला कुशावर्त नाव पडले. हे कुंड ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी असून भाविक येथे स्नान करतात आणि त्र्यंबकेश्वर मंदिराच्या 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या पवित्र परिसरात या कुंडात आंघोळ करतात. हे कुंड कुंभमेळ्यासाठी महत्त्वाचे असून गोदावरी नदीचा उगम येथे भूगर्भ मार्गे होतो असे मानले जाते. येथील निसर्गरम्य आणि शांत वातावरण ज्यामुळे भाविकांना आध्यात्मिक अनुभव येतो, म्हणून ते इथे नेहमी येतात. आता आपण जात आहोत 12 ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर मंदिराकडे. कुशावर्ताजवळच या तीर्थाच्या जवळच गंगा मंदिर, इंद्रेश्वर, गायत्री, बल्लाळेश्वर इत्यादी देवळे आहेत. असे मानले जाते की हे कुंड पांडवकालीन आहे. सध्याचे मंदिर तिसरे पेशवे बालाजी बाजीराव यांनी सन 1940 ते 60 जुन्या मंदिराच्या जागेवर बांधले आहे.
दर्शनाची लंबी लाईन लागलेली आपल्याला दिसत आहे.
जवळपास 1-1.5 तास हे या दर्शनाला लागू शकतो.
ही अतिशय लंबी आणि मोठी पारी रांग, दर्शनाची रांग बघून आम्ही निर्णय घेतला की VIP pass काढून आम्ही येथे जावे, कारण VIP पासने लवकर दर्शन होईल असं आम्हाला वाटलं व आम्ही परत या लाईनमधून बाहेर निघलो.
आम्ही दर्शनाच्या लाईनमध्ये लागलेलो आहोत आणि VIP दर्शन आम्ही करत आहोत. परंतु इथे एक मोठा ड्रॉबॅक असा आहे की गेट जवळ आल्यानंतर जर आपल्याला VIP pass काढायची असेल तर 1 किलोमीटर दूर जावं लागते व तिथून VIP pass काढावं लागते व तिथे सर्व मेंबर्स लागतात. पण दर्शन आता होईलच आमचं, मंदिर बाजूलाच आहे. माझ्या मागेच मंदिर दिसत आहे.
त्यामुळे आम्ही VIP online pass काढली, त्यामुळे सर्वांना जाण्याचं काम पडलं नाही व मोबाईलवरच पे ऑनलाईन केले.
मंदिर मागे आहे.
त्र्यंबकेश्वरचे भव्य मंदिर 4 प्रवेशद्वारे असलेल्या फरसबंदी घातलेल्या एका भव्य आवारामध्ये दिमाखात उभे आहे. उत्तरेच्या प्रवेशद्वारावर नगारखाना असून पश्चिम प्रवेशाजवळ साठवणीची कोठी आहे. मंदिराच्या महाद्वारासमोरच मोठी दीपमाळ आहे. प्रवेशाजनिकच असलेल्या सुबक कोरीव काम असलेल्या खांबांच्या घुमटामध्ये महानंदी विराजमान झाले आहेत. गर्भगृहासमोर चौसोपी मंडप आहे. या मंदिरातील शिवलिंगाचे वैशिष्ट्य म्हणजे हे शिवलिंग 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग मानले जाते. तसेच या लिंगाच्या शीर्षामध्ये सुपारी एवढ्या आकाराची 3 लिंगे आहेत. ही लिंगे ब्रह्मा, विष्णू आणि शिव म्हणजे शिवाच्या उत्पत्ती, स्थिती आणि लय या शक्तींचे प्रतीके आहेत. ही लिंगे स्वयंभू असून पवित्र गंगा त्यांचा अभिषेक करताना दिसते. हे पंचमुखी आराध्य दैवत इथे दिवसातून 3 वेळा पूजले जाते. शिवलिंगाचे दर्शन करून आम्ही बाहेर निघालो तर बाहेर मंदिराच्या उजव्या साईडला ही जशीच्या तशी एक शिवलिंग ठेवलेलं आहे व त्यामध्येही सुपाऱ्याच्या आकाराचे 3 शिवलिंग आतमध्ये दिसतात. ते ब्रह्मा विष्णूचे रूप आहे. तिथे 3 बोटे ठेवून त्यांची पूजा करतात.
आत एक तशीच पिंड आहे आणि बाहेर पण एक बाजूलाच ठेवलेली त्याचा प्रतिरूप म्हणून एक पिंड ठेवलेली आहे, तर तिचंही दर्शन आपण घेऊ शकतो. तीही पिंड तिथे आहे. माझ्या मागं आपण बघत आहात त्र्यंबकेश्वर मंदिर आणि त्र्यंबकेश्वर हे असं एकमेव शिवलिंग आहे की तिथं शिवलिंग नसून त्यामध्ये मूर्तीच्या पिंडीमध्येच 3 लिंग आहेत, म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश अशी 3 असल्यामुळं याला त्र्यंबकेश्वर म्हणजे 3 देवांचा संगम असं इथं या मंदिराचं महात्म्य आहे. आणि बाजूलाच मोठा ब्रह्मगिरी पर्वत आहे आणि दर्शन खूप चांगलं झालेलं आहे आमचं.
त्र्यंबकेश्वर तीर्थक्षेत्रात विविध प्रकारच्या पूजा व धार्मिक विध्या केल्या जातात. त्यापैकी नारायण नागबळी ही विधी संपूर्ण भारतात फक्त त्र्यंबकेश्वर येथेच केली जाते. असं हे सुंदर निसर्गरम्य ठिकाण ब्रह्मगिरी पर्वतरांगांमध्ये बसलेलं आपण बघितलं व दर्शन घेतले. मी sachin kapure. आता आपण पुढे जात आहोत नाशिककडे. त्र्यंबकेश्वरमधून बाहेर निघाल्यावर आम्हाला लागली खूप भूक आणि सर्वांची इच्छा होती की मस्त तर्रीवाली तिखट अशी मिसळपाव खायची. मग आम्ही शोधलं आईसाहेब मिसळपाव आणि तिथे पोहोचलो. अत्यंत निसर्गरम्य ठिकाण. आईसाहेब फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपण आलेलो आहोत आणि इथली मिसळपाव खूपच फेमस आहे असं यांनी सांगितलेलं आहे. तर आता आपण मिसळपाव खाण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि खूप चांगला इथलं ॲम्बियन्स आहे, खूप मस्त सजवलेलं आहे, सर्वत्र हिरवंगार आहे. तर बघूया आता मिसळची टेस्ट कशी आहे. तर्री, रस्सा सर्व काही आलेलं आहे. खूप सुंदर मिसळपाव आम्ही खाल्ली आणि तृप्त झालो द्राक्षाच्या बगीचात. वरती अंगुराचा मळा आहे आणि खाली आम्ही मिसळपाव खात आहोत आणि पक्ष्यांचे आवाज भरपूर येत आहेत. पूर्ण मळ्यात मिसळपाव. मी आपला sachin kapure, धन्यवाद.